कोळसेवाडी पोलीस ठाणे येथील चार वर्षाच्या मुलीचं अपहरण व खुनाचा गुन्हा उघड झाल्याबाबत दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार नामे सौ ज्योती ज्ञानेश्वर सातपुते, वय अठ्ठावीस, काम गृहिणी, राहणार महादेव अपार्टमेंट, रूम नंबर तीन, महालक्ष्मी शॉपिंग सेंटरजवळ, खडे गोलवली, कल्याण, जिल्हा ठाणे यांनी पोलीस स्टेशन इथं येऊन तक्रार दिली की त्यांची भावी पीडित मुलगी वय चार वर्ष हेच दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तिचे वडील राहुल घाडगे यांनी यांची मेहुणी अपर्णा अनिल मकवाना उर्फ अपर्णा प्रथमेश कांबरी व तिचा नवरा प्रथमेश प्रवीण कांबरी, दोघे राहणार भिवपुरी, जिल्हा रायगड यांनी पीडित मुलगी वय चार वर्ष हिचं अपहरण केल्याबाबत कोळसेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार तेवीसचं कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपित नामे प्रथमेश प्रवीण कांबरी आणि त्याची पत्नी अपर्णा राहुल घाडगे हे त्यांच्या राहत्या घरी चिचवली शिवाजी पुतळ्यासमोर, भिवपुरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथे येणार असल्याबाबत खात्रीशीर गोपनीय बातमी प्राप्त झाली. तपास पथकाच्या अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीनं सदर आरोपींचा शोध त्यांच्या मूळ गावी राहणार चिंचवली, भिवपुरी रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथं जाऊन घेतला. आरोपी प्रथमेश प्रवीण कांबरी व त्याची पत्नी अपर्णा प्रथमेश कांबरी हे मिळून आले. सदर आरोपींना ताब्यात घेऊन कोळसेवाडी पोलीस स्टेशन इथं आणून त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्यातील अपहरित मुलगी वय चार वर्ष ही प्रातविधीबाबत समज नसल्यानं, वारंवार सांगून सुधारणा होत नसल्यानं आरोपी प्रथमेश याने मारहाण केल्यामुळे मयत झाले. त्यानंतर आरोपीत प्रथमेश कांबरी व त्याची पत्नी अपर्णा कांबरी यांनी मयत मुलगी हिचे शव गोणीमध्ये ठेवून त्यावर गादी गुंडाळून चिंचोली गावाच्या शिवारात निर्जनस्थळी टाकले असल्याबाबत सांगितलं. तसेच सदर गुन्ह्यात आरोपी नामे प्रथमेश प्रवीण कांबरी, वय तेवीस वर्ष, व्यवसाय बिगारी काम, राहणार स्वतःचे राहते घर, राहणार चिंचवली, शिवाजी पुतळ्यासमोर, भिवपुरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. अपर्णा प्रथमेश कांबरी, वय बावीस वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार स्वतःचे राहतं घर, राहणार चिंचवली, शिवाजी पुतळ्यासमोर, भिवपुरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड यांना दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी अटक करून मुदतीत माननीय न्यायालयात हजर केला असता माननीय न्यायालयानं सदर आरोपी यांची दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले असून सदर आरोपी यांच्याकडे सखोल तपास करून अधिक तपास करतात.
सदरची घटना आहे. एका चार वर्ष वर्ष मुलीचा अपहरण करून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आलेली होती आणि तो गुन्हा आता कोळसेवाडी पोलीस स्टेशनने आता उघडकीस आणलेला आहे. सदरची जी घटना आहे ती खरं दोन हजार चोवीसमध्ये गुन्हा त्यामध्ये पोलीस स्टेशनला नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस किडनॅपिंगचा गुन्हा मागच्या ऑक्टोबरमध्ये पोलीस स्टेशनला कोळसेवाडीला दाखल झालेला होता. आणि जी मयत मुलगीची चार वर्षाची आहे ती तिच्या चुलत मावशीकडे कर्जत रायगड या ठिकाणी गेली आणि नंतर ते तिथून परत न आल्यामुळे तिची आत्या ह्या सदर गुन्ह्यातली जे फिर्यादी जी आहे सातपुते म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. त्या संदर्भाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या कट किडनॅपिंगच्या केसमध्ये मागच्या सात आठ महिन्यापासून त्या ठिकाणी तपास सुरू होता. नंतर पोलीस स्टेशनच्या तपास करत असताना तपास पथकाचे आपले सिनियर पी आय जे हेमंत गुरव आहेत यांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणी ते जे दोघं घेऊन गेलेले आहेत आता या दोन्ही याच्यातले आरोपी जे आहेत त्यामध्ये प्रथमेश कांबरी आहे आणि त्याची बायको अर् अर्पणा कांबरी, त्यांचं लोकेशन त्या ठिकाणी मागच्या आठ नऊ महिन्यापासून ट्रेस होत नव्हतं. ते भिवपुरी, कर्जत, नेरळ या वेगवेगळ्या ठिकाणी ते मोबाईल बंद करून आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते राहत असल्याचे निष्पन्न होत होतं. मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला टीप मिळाली की त्या ठिकाणी ते येणार आहेत. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी गेली आणि त्या त्या दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. नंतर त्या मुलीच्या बाबतची विचारपूस करण्यात आली की मुलगी ज्यावेळेस मागच्या ऑगस्टमध्ये ते घेऊन गेले होते त्यानंतर पुन्हा परत आलेली नव्हती. नंतर त्यांच्या इंटरोगेशनमधून लक्षात आलं की मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये सदर मुलीला तिच्या वागण्यावरून किंवा तिच्या याच्यावरून त्या त्रासाला कंटाळून त्याचा जो नवरा आणि त्या बायकोने प्रथमेश कांबरी आणि अर्पणा कांबरी यांनी त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू त्यामध्ये झालेला होता आणि त्याचं जे जे प्रेत आहे ते प्रेत नेरळच्या एका ठिकाणी त्यांनी त्याची विल्हेवाट लावली. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये सदर गुन्ह्यामध्ये कलम वाढ करून एकशे तीन बी एन एस एकशे तीन प्रमाणे त्यामध्ये वाढ करण्यात आली. सदर त्या दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने त्यामध्ये सात दिवसाची पोलीस रिमांड त्या ठिकाणी दिलेली आहे. सदर मुलीचे वडील जे आहेत ते मुलीचे वडील हे उल्हासनगरच्या एका केसमध्ये, चोरीच्या केसमध्ये मागच्या एक वर्षापासून जेलमध्ये होते आणि त्या जेलमध्ये असल्यामुळे नंतरचे त्या मुलीचा सांभाळ कोणी करायचा, तिच्या नातेवाईकांकडे कुणाकडे राह राहू शकते अशा प्रकारे म्हणून ते चुलत मावशीकडे त्या ठिकाणी राहत होते. आणि नंतर ज्यावेळेस तिच्या आत्याकडे तिला आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला त्यावेळेस त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता. अशा घटनेवरून त्या तिच्या आत्या जी आहे ज्योती सातपुते यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती मिसिंगची. त्यामुळे आपण किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता आणि हा अतिशय मागच्या एक सात ते आठ महिन्यापासून त्यामध्ये तपास सुरू असताना आपल्याला आता हा सदरचा त्या जी चार वर्षाची मुलगी आहे तिची हत्या करण्यात आल्याचा असा प्रकारचा आपला हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे. दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपी आपल्या आता पोलीस रिमांडमध्ये आहेत.
सर, या दोन्ही आरोपीची काय नावं आहेत?
त्याच्यामध्ये जे आरोपी अटक केलेले आहेत, आरोपीचं नाव त्याच्यामध्ये आहे प्रथमेश कांबरी आणि त्याच्या बायकोचं नाव आहे अर्पणा कांबरी. त्या दोघांनाही आपण अटक केलेली आहे आणि त्यांना सात दिवस पोलीस रिमांड कोर्टाने त्या ठिकाणी दिलेली आहे.